श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामींचा संदेश जाणून घेणार आहोत. जीवनात नेहमी सत्याचा आणि प्रामाणिकपणाचा मार्ग अनुसरा. जेव्हा तुमचं मन निर्मळ, विचार शुद्ध आणि कर्म निष्कलंक असेल, तेव्हा स्वतः परमेश्वरही तुमच्या जीवनाचा भाग बनतो. ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करता आणि ज्या संकल्पना मनात बाळगता, त्या गोष्टी सहज मिळू लागतात. तुमच्या आचरणात निस्वार्थ भाव ठेवा. कुणालाही दुखवू नका, कुणाचं वाईट करू नका. दीनदुबळ्यांना मदत करा. सत्याची कास धरून चला. सतत प्रभूंचं स्मरण ठेवा, कारण तोच सर्व दुःख सुखदुःखांचा आधार आहे. जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे जीवन जगाल, तेव्हा तुमचं प्रत्येक पाऊल शुभ फळ देईल. सत्यावर विश्वास ठेवा आणि कधीही अन्यायाला झुकू नका. ईश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवा, कारण जेव्हा तुम्ही मनपूर्वक काहीतरी इच्छिता, तेव्हा तोच परमेश्वर ते तुमच्या ओंजळीत अलगद टाकतो. म्हणूनच चांगले कर्म करा, दुसऱ्यांना आनंद द्या आणि सदैव भगवान श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.